दौरा की सहल, मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर आदित्य ठाकरेंची टीका. असंवैधानिक मुख्यमंत्री दावोसला जवळपास पन्नास लोकांना घेऊन जाणार आहेत. यामध्ये अधिकारी, कर्मचारी आदींचा समावेश आहे. कुटुंबातील व्यक्ती समजू शकतो, परंतु त्यांच्यापैकी काही जणांसाठी त्यांच्या मुलांनाही सुट्टी असल्याप्रमाणे सोबत नेले जात आहे, असं म्हटलं आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या दावोस दौऱ्यावर टीका केलेली आहे. जानेवारी पंधरा ते एकोणीस दरम्यान दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री eknathshinde, उद्योगमंत्री उदय सामंत आणि दहा सदस्यीय शिष्टमंडळ सहभागी होणार आहे. त्यावरून ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधला आहे. दरम्यान या दावोसला होणाऱ्या बैठकीविषयी माहिती देताना अधिकाऱ्यांनी म्हटलंय की मागील बैठकीत स्वाक्षरी केलेल्या एक पॉईंट सदतीस लाख कोटी रुपयांच्या सामंजस्य करारांपैकी शहात्तर टक्के अंमलबजावणीच्या विविध टप्प्यात आहे. तसेच यंदाच्या वर्षात होणाऱ्या केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, स्मृती इराणी आणि हरदीप सिंग पुरी हे देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिलेली आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रातील बेकायदेशीर सरकारमधील काही मंत्री दावोसला जाणार अशी माहिती मिळाली आहे. असंवैधानिक मुख्यमंत्री दावोसला जवळपास पन्नास लोकांना घेऊन जाणार आहेत. यामध्ये अधिकारी, कर्मचारी आदींचा समावेश आहे. कुटुंबातील व्यक्ती समजू शकतो, परंतु यांच्यापैकी काही जणांसाठी त्यांच्या मुलांनाही सुट्टी असल्याप्रमाणे सोबत नेले जात आहे. ही संख्या जवळपास सत्तर लोकांपर्यंत पोहोचली आहे अशी माहिती ही की केवळ दहा जणांनी शिष्टमंडळ म्हणून एम ई एची आवश्यक राजकीय मंजुरी मागितली आहे. बाकीच्यांनी एम ई एच्या मंजुरीसाठी अर्ज न करता वैयक्तिक सहलीसाठी सोबत नेले जात आहे. पंच्याहत्तर लोकांसाठीच्या या सुट्टीमध्ये सध्याचे खासदार, माजी खासदार, खाजगी एजन्सीचे काही प्रचारक, सी एम आणि डी सी एमला पी एची संपूर्ण टीम, मुख्यमंत्री आणि ओ एस डी यांचा समावेश आहे. तेथे पन्नास लोक काय करतील? तिथे फक्त सामंजस्य करारांवर मुख्यमंत्री स्वाक्षरी करतील. सामंजस्य करारावर फक्त सरकारचे प्रमुख आणि संबंधित अधिकारी आवश्यक आहेत. इतके मोठे राष्ट्रीय शिष्टमंडळ कशाला? Bureau report, S B N Marathi, Mumbai.